नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, संयुक्त शाळा अनुदान अंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीससाठी समग्र शिक्षा अंतर्गत आपल्या शाळेला किती निधी मिळणार, आपल्या शाळेची विद्यार्थी संख्या किती, या सर्व बाबीची विस्तृत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण शासनाचं जे परिपत्रक आहे त्यावर जाऊ. तर मित्रांनो, समग्र शिक्षा अंतर्गत संयुक्त शाळा अनुदान मार्गदर्शक सूचना सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी समग्र शिक्षा अंतर्गत संयुक्त शाळा अनुदान उपक्रमास इयत्ता पहिली ते आठवीचा वर्ग असणाऱ्या तसेच नववी ते इयत्ता बारावीचा वर्ग असणाऱ्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्राथमिक तसे माध्यमिक शाळांचा शाळांना शाळेच्या पटसंख्येच्या निकषावर भारत सरकारकडून दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रकल्प मान्यता मंडळ पी ए बीच्या बैठकीमध्ये संयुक्त शाळा अनुदानास मंजुरी मिळाली आहे. सदर अनुदान हे शासकीय आदिवासी विभा विकास विभागाकडून चालविलेल्या आश्रमशाळा, समाज कल्याण विभागाकडून चालविलेल्या शाळा, विद्यानिकेतन तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, कटक मंडळे इत्यादीसाठी मंजूर आहे. संयुक्त शाळा अनुदानाअंतर्गत शाळेसाठी मंजूर निधी प्राथमिक स्तर व माध्यमिक स्तरावरील. आपण आता तो तक्ता बघणार आहोत की आपल्या शाळेसाठी निधी किती. तर इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंत वर्ग असल्या वर्ग असलेल्या प्राथमिक शाळेसाठी कंपोजिट school grant एक ते तीस पट आपल्या शाळेचा असेल तर आपल्या शाळेसाठी दहा हजाराची तरतूद आहे. नंबर दोन, तीस ते शंभर जर पट आपल्या शाळेचा असेल तर त्यासाठी पंचवीस हजाराची तरतूद आहे. त्यानंतर शंभर ते दोनशे पन्नास पटसंख्या आपल्या शाळेची असेल तर त्यासाठी पन्नास हजार आणि दोनशे पन्नास ते एक हजार पटसंख्या असेल तर पंच्याहत्तर हजार आणि एक हजारपेक्षा जास्त पटसंख्या असेल तर एक लाख अशा प्रकारचं हा निधी आहे. तसेच नववी ते बारावीपर्यंत वर्ग असलेल्या शाळांसाठी कंपोजिट school grant खालीलप्रमाणे आहे. विद्यार्थी पटसंख्या एक ते तीस, प्रतिशाळा तरतूद दहा हजार, तीस ते शंभर पंचवीस हजार, शंभर ते दोनशे पन्नास पन्नास हजार, दोनशे पन्नास ते एक हजार पंच्याहत्तर हजार आणि एक हजारपेक्षा जास्त.
एक लाख अशा प्रकारची तरतूद शासनाकडून करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या शाळेचा संयुक्त शाळा निधी आपल्याला किती मिळणार यावर विस्तृत आपण मार्गदर्शन बघितलेलं आहे. यानंतर हा निधी कोणत्या बाबीवर खर्च करायचा या संदर्भात नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. धन्यवाद.